विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील 20 प्रश्न, अतिशय महत्त्वाचे, सर्व परीक्षांसाठी उपयुक्त. चला तर आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, 2025 साली भारताने कोणत्या देशासोबत ग्रीन एनर्जी पार्टनरशिप करार केला? काय प्रश्न बघा, 2025 साली भारताने कोणत्या देशासोबत ग्रीन एनर्जी पार्टनरशिप करार केला? ऑप्शन आहेत फ्रान्स, जपान, जर्मनी, ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जर्मनी. बघा काय स्पष्टीकरण, भारत जर्मनीने हरित ऊर्जा प्रकल्पासाठी दीर्घकालीन सहकार्य जाहीर केले आहे. कुठल्या ऊर्जा प्रकल्पासाठी? हरित ऊर्जा प्रकल्पासाठी. काय ग्रीन एनर्जी पार्टनरशिप करार कोणासोबत केला आहे? भारत आणि जर्मनीने. चला आपला पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील रणजित सागर धरण कोणत्या नदीवर आहे? महाराष्ट्रातील रणजित सागर धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन आहेत चंद्रभागा, कृष्णा, रावी, गोदावरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रावी. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. आपला पुढचा प्रश्न आहे, मेक इन इंडिया अभियान कधी सुरू झाले? मेक इन इंडिया अभियान कधी सुरू झाले? ऑप्शन आहे 2012, 2014, 2016, 2018. 3 सेकंदात उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2014. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या मार्गावर सुरू होणार आहे? भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या मार्गावर सुरू होणार आहे? ऑप्शन आहेत मुंबई अहमदाबाद, दिल्ली वाराणसी, चेन्नई बंगळुरू, पुणे नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई आणि अहमदाबाद. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. 2025 साली भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? Doctor K Sivan, S Somanath, A K Sharma, T M Verma. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एस सोमनाथ. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रानुसार कोणता? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? ऑप्शन आहेत नागपूर, अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अहमदनगर. तुम्ही महत्त्वाचे पॉईंट लिहित चला. चला, पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले महिला पोलीस महासंचालक DGP कोण झाल्या? भारताचे पहिले महिला पोलीस महासंचालक पहिले कोण आहे? किरण बेदी, राधा थांबुराज, सुनीता कृष्णन, राधा बॅनर्जी. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, किरण बेदी. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट, 21 ऑक्टोबर, 26 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 21 ऑक्टोबर. चला, आपला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिली डिजिटल लोकसभा सत्र कोणत्या वर्षी झाली? भारतातील पहिली डिजिटल लोकसभा सत्र कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहेत 2020, 2021, 2022, 2023. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 2023. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहेत 1985, 1993, 1999, 2001. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1993. कधी स्थापना झाली राष्ट्रीय मानवाधिकार आयोगची? 1993 साली. आपला पुढचा प्रश्न आहे, जायका ही संस्था आहे, जायका ही संस्था कोणत्या देशाची आहे? जायका ही संस्था कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं योग्य ऑप्शन आहे चीन, जपान, फ्रान्स, अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान.
पुढचा प्रश्न आहे आपला, विवेकानंद रॉक मेमोरियल कुठे आहे? विवेकानंद रॉक मेमोरियल कुठे आहे? ऑप्शन आहेत कन्याकुमारी, रामेश्वरम, तमिळनाडू, कोलकाता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कन्याकुमारी. काय आहे कन्याकुमारीला? विवेकानंद rock memorial. पुढचा प्रश्न बघूया. 2025 साली नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार कोणाला मिळाला? 2025 साली नोबेल अर्थशास्त्र पुरस्कार कोणाला मिळाला? ऑप्शन आहेत Esther Duflo, Paul Milgrom, Claudia Goldin, Abhijit Banerjee. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्लॉडिया गोल्डिन. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा वनक्षेत्र असलेले राज्य कोणते? भारताचे सर्वात मोठे वनक्षेत्र असलेले राज्य कोणते? ऑप्शन आहेत मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात सर्वात अधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहेत सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सांगली. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोल्हापूर. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिला सायबर क्राईम पोलीस स्टेशन कुठे सुरू झाला? ऑप्शन आहेत मुंबई, बेंगळुरू, हैदराबाद, दिल्ली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बेंगळुरू. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. नंदनवन योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत वनसंवर्धन, कृषी, जलसंवर्धन, ग्रामीण विकास. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वनसंवर्धन. काय आहे? नंदनवन योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर वनसंवर्धन क्षेत्राशी. पुढचा प्रश्न बघूया. 18वा प्रश्न आहे आपला, 2025मध्ये भारतात आयोजित झालेल्या खेलो इंडिया गेम कोणत्या राज्यात पार पडले? कोणत्या खेलो इंडिया गेम्स कोणत्या राज्यात पार पडल्या? तर हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश. कोणत्या? तर खेलो इंडिया गेम्स कुठल्या राज्यात पार पडल्या? मध्य प्रदेशमध्ये.
आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यपक्षी कोणता आहे? ऑप्शन आहेत मोर, हरियाळ, कोकिळ, बुलबुल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हरियाळ. चला पुढचा प्रश्न बघूया. 2025मध्ये महाराष्ट्राने मिशन जलरक्षक कशासाठी सुरू केले? मिशन जलरक्षक कशासाठी सुरू केले? तर ऑप्शन आहे धरण सुरक्षा व पाणी संवर्धन, पाणी चोरी रोखणे, जलप्रदूषण नियंत्रण आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा. तर या प्रश्नाचं तुम्ही उत्तर कमेंटमध्ये करायचं आहे, कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. अशा प्रकारे आपण आज 20 प्रश्न बघितले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑन करा, म्हणजेच तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.